आई, मी आज या घरातून निघतोय आणि चिन्मयीला घेऊन जातोय. त्या दिवशी पहिल्यांदाच या घरात कोणीतरी तिच्यासाठी उभं राहिलं होतं. चिन्मयी. लहान असताना सगळे तिला चिमू म्हणायचे. पण जसजशी ती मोठी होत गेली, सगळ्यांना कळलं की तिला बोलता येत नाही. चिमू मुकी कशी झाली हे तिलाच कळले नाही. तीसुद्धा काय करणार? घरातले तिला मुकी, ए मुकी असं करून संबोधत, पण तिला काही ऐकू पण येत नव्हतं. मग लोकांचा तिला राग तरी कसा येईल? घरात अठरा विश्व दारिद्र्य आणि बाप दारुडा असल्याने घरावर लक्षच नसायचं. तरीही चिमू जीवनाच्या खडतर वळणातही आनंदी राहून बागडे. अगदी गोड होती ती. लाल चुटूक ओठ, मोठे डोळे, दाट काळेभोर केस, ज्याची ती स्वतःच दोन्ही बाजूने बो बांधून त्यांना लाल रिबीन लावून सजवायची. स्वतःही आनंदी राहायची आणि दुसऱ्यांना पण आनंद द्यायला नेहमी पुढे असायची. पण कोणी कधीच स्वार्थाशिवाय तिच्याशी बोलत नसे. तिला कधी कोणी प्रेमाने हाकसुद्धा मारली नव्हती. थोडा वेळ ती रडत, मग पुन्हा सगळं विसरून ती पहिल्यासारखी होत. तिची आई तिला जरासुद्धा आराम करू देत नसे. कपडे धुणे, भांडी घासणे, विहिरीवर जाऊन पाणी भरून आणणे अशी कामे ती तिला सांगायची. ती विहिरीवर पाणी भरत असताना तिच्या मैत्रिणी तिची पाठ दिसताच तिच्या बादलीतलं पाणी स्वतःच्या बादलीत टाकत. ती मुकी असल्याने काहीच कोणाला बोलू शकत नव्हती. तरीही हातवारे करीत तिने बोलण्याचा प्रयत्न केला की त्या सगळ्या मिळून तिच्यावर हसत. संध्याकाळपर्यंत ती एकटीच विहिरीजवळ राहत. तिला त्या मुद्दाम भूताच्या गोष्टी हातवारे करून सांगून घाबरवत. बिचारी हातवारे करत गयावया करायची तिच्यासोबत थांबण्यासाठी. पण सगळ्या निघून जात. उशिरा आल्याने आईचा मार सहन करावा लागत. त्यात तिच्या आईचं ह्यावर समाधान होत नसे. ती तिला उलातनं गरम करून चटके देऊन स्वतःचं विकृत समाधान करून घेत असे. तिला ओरडताही येत नसे. कधी कधी तिला विचार पडे की नक्की ही माझी सख्खी आईच असेल ना? पण दुसरीकडे तिची आई तिच्या लहान बहिणीचं आणि भावाचं खूप जीव लावून करत असे. ते बघून तिला खूप एकाकी वाटे. अशी आई वागते म्हणून दोघं भावंडंसुद्धा तिला तुच्छतेची वागणूक देत. त्यांना सगळं आयतं हातात लागायचं. ते तिला अजिबात मोठी बहीण म्हणून मान देत नसत. उलट तिचा येता जाता पान उतारा करत, अपमान करत. बिचारी चिमू सगळं निमूटपणे सहन करायची आणि मोठं मन करून सगळं विसरून जायची. चिमू आता वीस वर्षांची झाली होती. तिच्या जगण्यात काहीच बदल नव्हता. उलट दिवसेंदिवस तिचे हाल होत होते. तिच्या लहान बहिणीचं चांगलं स्थळ बघून लग्न लावून दिलं. लग्नात तर चिमू नवरीपेक्षाही सुंदर दिसत होती.
तिने लग्नात आलेल्या सर्व पाहुण्यांची सरबराई केली. तिचं कौतुक कोणी केलं तर तिची आई नाक मुरडत तिथून निघून जाई. पाठवणीच्या वेळी तिच्या बहिणीने तिला ढुंकूनही न बघता निघून गेली. तिच्या अशा वागण्याने ती खूप रडली. काही वर्षांनी तिच्यासाठी स्थळ आलं. मुलगा बारा वर्षांनी मोठा होता. त्याच्याशी काही तिच्या आईला देणं घेणं नव्हतं. लग्नाचा सगळा खर्च आम्हीच करू ह्या बोलण्यावर तिची परवानगी न घेताच परस्पर होकार कळवून टाकला. ती मात्र ह्यावेळी कोलमडून पडली. साध्या पद्धतीत लग्न लागलं. तिला शेवटची आशा होती की आपल्या आयुष्यात ही छान राजकुमार येईल आणि माझं जगणं रंगीबिरंगी करून टाकेल. पण तिने आता तिच्या सगळ्या इच्छा आकांक्षा लग्नातील अग्निफेऱ्यात मनातून काढून जाळून टाकल्या. ज्या घरासाठी तिने स्वतःला वाहून घेतलं होतं, ती जात असताना कोणी तिच्यासाठी साधं खोटंसुद्धा रडलं नाही. ती मात्र आता तिच्या पुढच्या आयुष्यासाठी तयार झाली. नव्या नवरीचे नव्याचे नऊ दिवस तरी असतात, पण तिचं अस्तित्व फक्त रांधावाडा उष्टी काढा असं होतं. दिवसभर ती इतक्या सगळ्या लोकांचा स्वयंपाक, भांडी, कपडे सगळं तिचं करत होती. घरी आल्यापासून तिच्याशी कोणी प्रेमाने सोडा, माणुसकीने सुद्धा दोन शब्द आपुलकीचे बोलले नव्हते. ती सगळ्यांचं हसून पाहत होती. तरी तिला आम्हाला मुकी वहिनी मिळाली म्हणून तिला कळेल असं हातवारे करून सगळे हिणवत असत. सगळ्यांना पोटभर खाऊ घालून स्वतः शेवटी जेवायला बसायची. कधी कधी तिला जेवायलाही काही उरत नसे. तिची काहीच तक्रार नसायची. तिचा नवरा सगळं पाहायचा, पण त्याच्या आईसमोर बोलायची त्याची हिंमत नव्हती. त्याच्या घरची हुंडा मिळाला नाही, उलट सगळा लग्नाचा खर्च आपल्यालाच करावा लागला आणि बदल्यात मुकी मुलगी मिळाली असं सारखं म्हणत असायचे. ती रोज रात्री जागून स्वतःला दोष देत अंधारात स्वतःचं दुःख लपवायची. ती तिचं सगळं दुःख एका डायरीत लिहून काढायची. तिची डायरी ही जणू तिची मैत्रीणच झाली होती. थोडा वेळ का होईना पण तिचं मन मोकळं व्हायचं. तिने लहानपणापासून ते आत्तापर्यंत सगळं एक एक करत लिहून काढलं. जसं की देवाला सगळ्या गोष्टी सांगून मन मोकळं करत होती. तिला जगण्याची इच्छा नव्हती, तरीही ती शांतपणे सगळं सहन करत जगत होती. रविवारच्या दिवशी ती मार्केटमध्ये गेली होती. तिच्या नवऱ्याचं लक्ष तिच्या उशीखाली असलेल्या डायरीकडे जातं. त्यालासुद्धा खूप दिवसांपासून ती काय लिहिते हे पाहायचं होतं, पण ते शक्य होत नव्हतं. आज त्याने ठरवलं होतं की काहीही करून ती डायरी तिच्या येण्याआधी वाचून काढायची. त्याने डायरी उघडली तसं त्यावरचं हेडिंग वाचलं, mukya mulichi diary. त्याचा अर्धा जीव तिथेच निघून गेला. त्याने भराभर ती डायरी वाचून काढली. आत्तापर्यंत तिने किती हाल सहन केले याचा विचार करून ती डायरी त्याच्या हातातून नकळत निसटून पडली.
त्याच्या अशा वागण्याचं त्याला खूप गिल्ट वाटत होतं. कितीही झालं तरी ती बायको होती ती त्याची. तिचा स्वभाव त्याला खूप आवडत होता, पण त्यानं तसं कधी व्यक्त केलं नव्हतं. पण मनात त्याने काहीतरी निर्धार केला आणि ती येण्याची तो वाट पाहू लागला. ती येताच तो तिची आणि स्वतःची बॅग भरू लागला. तिला विचारावेसे वाटत होते की कुठे चाललोय आपण, पण तिने सगळं सोडून दिलं होतं. नशीब जसं नेईल तसं ती जाईल असा विचार करून ती गप्प त्याच्या मागे जाऊ लागली. हातात बॅग घेऊन मुलगा आणि पाठीमागे सून पाहून त्याच्या आईने त्याला थांबवलं. तसं तो म्हणाला, आई मी चाललो ह्या घरातून निघून, चिन्मयीलासुद्धा घेऊन जातोय. अजून मला नाही बघवत तिचे हाल. प्लीज आम्हाला अडवू नकोस. पहिल्यांदा मुलाला असं बोलताना पाहून त्याची आई ओरडली, अरे हिने कान भरलेत का तुझे? थांब, हिला वठणीवर आणते की नाही बघ. आई, कान भरवायला तिला बोलता तरी आलं पाहिजे गं. ती तर तुमची मुकी वहिनी आहे, बरोबर की नाही? असं म्हणत त्याने पाठीमागे असलेल्या घरच्यांवर नजर फिरवली. तशी त्यांची मान शरमेने खाली झाली. मोलकरणीसारखं राब राब राबवून घेतलं, पण कधी तिला काय वाटतं तिचं अस्तित्व आपण जाणून नाही घेतलं. का तर लग्नाचा सगळा खर्च आपल्याला करावा लागला आणि बदल्यात मुकी मुलगी मिळाली. आई, पण तू हे पाहिलंस का? माझं लग्न ठरत नव्हतं. तू आणि बाबांनी किती स्थळं पाहिली. आजकालच्या मुली फार आगाऊ असतात. कोणी साधीच मुलगी शोधू जी तोंड वर करून बोलू शकणार नाही, असं तूच म्हणाली होतीस ना? मग हिच्या जागी जर दुसरी असती तर तिने तरी इतकं सहन करून घेतलं असतं का? तुम्ही सगळे विचारा तुमच्या मनाला. अरे मी सुद्धा काय बोलतोय? खरा मुका तर मी होतो, जे डोळ्यांदेखत होऊनही मुका झालो होतो, बोलता येत असूनही. चल चिन्मयी, आज मी खऱ्या अर्थाने वाचा फोडली, तुझ्यासाठी नाही तर आपल्यासाठी. चल इथून, क्षणभरसुद्धा नाही राहायचं आपण इथे. तितक्यात आई पुढे येऊन त्याचा हात धरते आणि चिन्मयीसमोर हात जोडून माफी मागते. चिन्मयीला लगेच परिस्थितीचं गांभीर्य कळतं. ती लगेचच त्यांचे हात खाली करून त्यांना मिठी मारते. दोघीही खूप रडतात. सगळ्यांना आपल्या चुकीची जाणीव होते. तिचा दीर स्वतःहून समोर येऊन झाला प्रकार तिच्या भाषेत हातवारे करून सांगतो व माफी मागतो. नवऱ्याकडे पाहून ती आज स्वतःला खूप नशीबवान समजत होती. तिला त्याचं खूप कौतुक वाटलं. त्यानंतर सगळे येऊन तिची माफी मागतात. तीही आधीसारखी हसत सगळ्यांना मोठ्या मनाने माफ करून टाकते. सेलिब्रेशन म्हणून त्याने आईस्क्रीम आणलेलं असतं. आज सगळे हसत एकत्र गप्पा मारत हॉलमध्ये जमलेले होते. गप्पांना उधाण आलं होतं. ती आज साऱ्यांना असं पाहून खळखळून हसत होती.
तो तिला असंच हसत राहा, खूप गोड दिसतेस म्हणून इशारा करतो. ती लाजून वळते आणि आईस्क्रीमसाठी चमचे आणायला किचनमध्ये जात असतानाच तिचं लक्ष बेडरूममध्ये खाली पडलेल्या डायरीकडे जातं. तिला सगळं समजून जातं. आज तिच्या डायरीने खरी मैत्रीची साथ दिली होती. तिच्या स्वप्नांचा राजकुमार तिला मिळवून दिला होता. सोबत सुखी संसाराची रंगीबिरंगी उधळण केली होती. तिच्या आयुष्याला आता वेगळं वळण मिळालं होतं. आपण काही वेळा बोलता येत असूनही मुके होतो, ऐकता येत असूनही बहिरे होतो. मदत करा त्या प्रत्येक व्यक्तीला जो खरंच गरजेचा भुकेला असतो. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.